दक्ष बाळा, आम्ही बाहेर गेलो होतो आज. तू ट्युशनला गेला ना तेव्हा आम्ही बाहेर गेलो होतो. तुला घेऊन नाही नाही ना, मग तू का क्लासला होता ना. आम्ही तुझ्यासाठी काय काय आणले बघितलं का तू? हे बघ रेनकोट, खोलून दाखव मला कसं आहे. आवडला का तुला? काय आहे त्याच्यावर बघ बरं, दाखव दाखव.
सगळ्यांनी सुपरमॅन, आयरन मॅन, बॅटमॅन.
हम्म? सगळे मॅन आहे का? अरे वा. हे बघ अजून काय काय, अजून काय काय आणले बघ.
हातोला वन टू
ड्रेस
थ्री.
दाखव, खोलून बघ बरं, आवडतं का तुला बघू. बाळा, ए बाळा, अजून एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
काय
इकडे चल, इकडे. तुला स्कूलमध्ये ना विठ्ठल बनून जायचंय. काय बनून जायचंय?
विठ्ठल.
हम्म टीचरचा मेसेज आला होता ना, मग आम्ही तुझ्यासाठी विठ्ठलाचा ड्रेस घेऊन आलोय.
विठ्ठल do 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 do.
हम्म खेळायसाठी नाही आणलंय बेटा, स्कूलमध्ये घालून जायचंय. अजून दाखव ना बाळा, अजून काय काय आहे त्याच्यात बघ,
काय
खोलून बघ.
गली.
अरे थांब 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 थांब, तुला नाही घालता येणार. विठ्ठल बनणार आहे का तू? हम्म घालून देऊ स्कूलला गेल्यावर घालून आपण.
ना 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 ना
असं दाखव फक्त. हां, असं घालून दाखव, येतो का तुला? हम्म स्कूलला गेलो का मग घालू. हा, ते हाताला बांधायचे, येतं का बांधता? वरती बांधायचं असतं ते. राहू दे, आपण ना तुला आता उद्या घालून जायचंय ना शाळेत, उद्या घालू. हा सगळं. टोप खूप छान आहे रे बाळा तुझा. <laughs> किती मोठा आहे बघ ना टोप.
<laughs>